नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, सात आठ दिवसाच्या नंतर आपल्या शेळ्या बाहेर सोडल्या आहेत परत त्याच रानामध्ये. एकदम मनसोक्त शेळ्या सध्या ते गहू आहे थोडंसं ते खात आहे. आणि इकडं फोर जी बुलेट नेपियरला पाणी लावलेलं आहे आपण. बघू शकता पाणी बोरचं पाणी आहे हे पाणी. आणि पूर्ण हे लेंडी खत वगैरे तुम्हाला दिसत असेल, हे लेंडी खत ते बघा, हे पूर्ण लेंडी खत आणि हे पाणी चालू आहे बोरचं. तर सांगायचं हेच आहे की बघा किती जबरदस्त चारा आहे. असा चारा शेळी पालनामध्ये वापरणं गरजेचं आहे. जर तुम्हाला जर व्यवस्थित रिझल्ट पाहिजे असतील, शेळी प्रॉपर माझावर येण्यासाठी, गाभ राहण्यासाठी, पिल्लांचं संगोपन होण्यासाठी, शेळीला दूध येण्यासाठी न्यूट्रिशनयुक्त चांगल्या क्वालिटीचा चारा. अजूनही युरिया टाकलेला नाही, थोडाफार टाकू शकतो बायचान्स, पण शक्यतो काय टाकणार नाही. एकतर उन्हाळ्याचा दिवस, त्याच्यामुळे टाकायची का गरज वाटत नाही मला. आपला शेड आणि ह्या आपल्या शेळ्या तर बघू शकता, सावकाश सावकाश फिरस्ती शेळी बंदिस्त केलेलीच आहे आपण. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या घ्या. आणि मागचा व्हिडिओ कसा वाटला, जो की आपण बोर्डावरती सांगितलेला होता, तो कसा वाटला ते पण एका ओळीमध्ये लिहून पाठवा. बोकड वगैरे <laughs> मकाचं रान आहे थोडं, एक वेळेस पाणी पिते म्हणून असल्या उन्हाळ्यामध्ये शेळ्या सोडलेल्या आहेत आता. आता उन्हाळ्यामध्ये दोन तीन शेळ्या वाढवायचेत ना, एक एक तर शंभर टक्के वाढवायचीच आहे, कारण चांगली दोन पिल्ल्याची चांगली दुधावाली शेळी घ्यायची आपल्याला आता. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.